ओम शांती. आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आपल्या सेफ्टीसाठी अर्थात सुरक्षिततेसाठी विकाररूपी मायेच्या पंजापासून नेहमी सुरक्षित राहायचे आहे. कधीही देहाभिमानामध्ये यायचे नाही. प्रश्न आहे, पुण्यात्मा बनण्यासाठी बाबा सर्व मुलांना कोणती मुख्य शिकवण देतात? उत्तर आहे, बाबा म्हणतात, मुलांनो, पुण्यात्मा बनायचे असेल तर एक, सदैव श्रीमतावर चालत रहा. आठवणीच्या यात्रेमध्ये निष्काळजीपणा करू नका. दोन, आत्माभिमानी बनण्याचा पूर्ण पुरुषार्थ करून काम महाशत्रूवर विजय प्राप्त करा. हीच वेळ आहे पुण्यात्मा बनून या दुःखधामातून पार सुखधाम मध्ये जाण्याची. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपल्या घराची आणि राजधानीची आठवण करून अपार आनंदामध्ये राहायचे आहे. कायम हे लक्षात राहावे, आता आपली यात्रा पूर्ण झाली, आपण जातो आपल्या घरी आणि मग राजधानीमध्ये येणार. दोन, आपण शिवबाबांना ब्रह्माद्वारे हस्तांदोलन करतो. ते बागवान आम्हाला पतितापासून पावन बनवत आहे. आपण या शिक्षणाने स्वर्गाची पट्टराणी बनतो. याच आंतरिक आनंदामध्ये राहायचे आहे. आजचे वरदान आहे, तीन प्रकाराच्या विजयाचे मेडल प्राप्त करणारे सदा विजयी भव. स्पष्टीकरण आहे, विजयी मायेमध्ये नंबर प्राप्त करण्यासाठी प्रथम स्ववर विजयी, नंतर सर्वांवर विजयी आणि मग प्रकृतीवर विजयी बना. जेव्हा या तीन प्रकाराच्या विजयाची मेडल प्राप्त होतील तेव्हा विजयमायेचा मणी बनू शकाल. स्ववर विजयी बनणे अर्थात आपल्या व्यर्थ भाव स्वभावाला श्रेष्ठ भाव शुभ भावनेने परिवर्तन करणे. जे असे स्ववर विजयी बनतात तेच दुसऱ्यांवर देखील विजय प्राप्त करतात. प्रकृतीवर विजय प्राप्त करणे अर्थात वायुमंडळ, व्हायब्रेशन आणि स्थूल प्रकृतीच्या समस्यांवर विजयी बनणे. स्लोगन आहे, स्वतःच्या कर्मेंद्रियांवर संपूर्ण राज्य करणारेच खरे राजयोगी आहे. ओम शांती.